बावीस जानेवारी रोजी अयोध्या धाम येथे प्रभू श्री रामचंद्रांच्या होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशभरामध्ये मंदिर स्वच्छता अभियानाची घोषणा केली होती. या आव्हानास प्रतिसाद देत सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज यांनी सोलापुरातील पूर्व भागातील असलेले प्रसिद्ध हिंगलाजमाता मंदिर येथे स्वच्छता केली. यावेळी नगरसेवक व भावसार समाज अध्यक्ष rajkumar hanchate सर, नगरसेवक अमर पुदाले, देवी देवालय ट्रस्टी श्रीकांत अंबोरे सर, किसन गर्जे, विजय पुकाळे, महानंदू कटारे, द्वारकेश क्षीरसागर, संजय पतंगे, सुहास क्षीरसागर, राजू हिबारे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय ಮಾ. ನಾವು ಆಕಿಗೆ ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತೇವೆ, ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಕರ್ಷಣೆ. ಅಂಬ ಮಂಗಲಂ ಜಗದಂಬ ಮಂಗಲಂ, ಅಂಬ ಮಂಗಲಂ ಜಗದಂಬ ಮಂಗಲಂ, ಶಂಭುರಾಣಿ ಸುಮನವೇಣಿ ಸುಮತಿ ಮಂಗಲಂ, ಕಮಲ ನೇತ್ರಳೇ ವಿಮಲ ಸುಮನ ಗಾತ್ರಳೇ, ಕುಮುದ ಸಕನ ಕಾಂತಿಯ ಕೌಮಾರಿ ಮಂಗಲಂ, ಅಂಬ ಮಂಗಲಂ ಜಗದಂಬ ಮಂಗಲಂ, ಶಂಭುರಾಣಿ ಸುಮನವೇಣಿ ಸುಮತಿ ಮಂಗಲಂ.
या भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या आवाहनाप्रमाणे संपूर्ण भारत देशावरील जे मंदिर आहेत, स्वच्छता अभियान सा चालू आहे. त्या स्वच्छता अभियानाचा एक अंग म्हणून, सेवक म्हणून मीही सुद्धा या हिंगुलांबिका मंदिरामध्ये आलो. सेवा झाली, मला खरं म्हटलं तर फारच मनामध्ये आनंद झालेला आहे. संपूर्ण solapur शहर आणि जिल्ह्यातील सर्व रामभक्तांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आपण बावीस तारखेला रामललांच्या प्रतिष्ठापनेच्या या पवित्र संदर्भामध्ये आपण आपला आपल्या घरामध्ये पूजा पाठ आणि प्रसाद वाटपाची सुद्धा आपण व्यवस्था करा आणि संध्याकाळी मात्र श्री रामलल्लाचा एक जो उत्सव पाचशे सत्तावीस वर्षानंतर होतो आहे, त्या उत्सवामध्ये संपूर्ण देश उजळून जावा या निमित्ताने आपण संध्याकाळी दीपोत्सव साजरा करावा. संपूर्ण सगळीकडे दीपोत्सव आपण कराल हे असे मी आशा व्यक्त बाळगतो. इथूनच मी हिंगुलांबिका मंदिरातूनच मी अयोध्येला निग निर्गमन करीत आहे. तुमचा एक प्रतिनिधी म्हणून मी तिथे जात आहे आणि तिथे सेवा रुजू करून वापिस आल्यानंतर पुन्हा रामलल्लांच्या चरणी जी प्रार्थना केलं ते आपल्यासमोर निवेदन करू इच्छितो. इतकेच सर्वांना आव्हान. ओम शांती.